राजा राजा उद बोला.
नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीचा काहीतरी दहावा दिवस, एक तारीख आणि आता जवळजवळ नवरात्र संपत आलेली आहे. आणि आता बघा तुम्हाला दाखवतो आमचं घट केवढं उगवले. आज दहावा दिवस आहे बहुतेक. आज काहीतरी खास आहे. आई म्हणले आज काहीतरी खास आहे दुपारी बारापर्यंत. बघूया काय खास आहे, तुम्हाला दाखवतो घट केवढं उगवलंय. हे बघा माझ्या भाचीनं आजची रांगोळी किती छान काढली. पाणी ठेवले, दिवा, आणि ही आहे आजचा घटाचा दिवस. बघा कसं आहे ताजं ताजं. हे मला फुलं लय आवडतात बघा, ही निळे निळे फुलं आहेत ना हे. तर ही आहे आजचा घट. आज किचनमध्ये आमच्या काकून बघा काय केले. आज पहिल्यांदा जावा जावा इथं स्वयंपाक करायला लागले त्या. बघा काय केले काकून. ही मसूर डाळ आहे, ही धपाटे आहे, ती धपाटे आहे तीन प्रकार आहे बघा. चपातीच्या खाली, धपाटीच्या खाली, नाही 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 बघा भाकरीच्या खाली धपाटे आणि धपाटीच्या खाली चपात्या आहेत त्या. काकू तयार करायला लागल्या त्या आता. आता बारा वाजता काहीतरी यांचा कार्यक्रम आहे. तुमचं झालं का चहा पाणी? तुमचं झालं का काकू? झालं. इथं काय काय भाजी आहे, बरंच काय काय चालू आहे. काकूचा कार्यक्रम स्वयंपाकाचा चालू आहे. आता एवढं झालं की आंबाड्याची भाजी पण आहे वाटते, करणार आहे आता. बघूया आता काय आहे आज. आमच्या यव्वाचं काय नसतं बघा, मस्त खाणे आणि शांत बसणे, बोलणं पण नाही अजिबात, आहे का नाही? चहा पिली का? हां एवढंच, हो झालं. सकाळ सकाळ बातम्या बघत बसलो आणि लाईटच गेली बघा. सकाळच्या वेळेस मला बातम्या बघायला लागते, सगळ्या बातम्या बघत असतो मी, तास दोन तास तरी आरामात बातम्या बघतो. आज काय केलंय बघा, टमाट्याची चटणी, टमाट्याची डाळ. नाही ना, टमाट्याची डाळ कशी असते? हा मसुरीची डाळ आहे, पण या टमाटे जास्त दिसायला लागली. असू द्या, आमची काकू लय तिखट करते बघा, खायला जास्त चटणी टाकू नका, आम्ही सपक सपक खात असतोय. लाईट आलेली आहे, आता जेवण तयार होतंय, तोपर्यंत काय करायचं, बातम्या बघत बसायचं आणि नंतर काय कार्यक्रम होते ते आपण बघू. हम्म जसं की मित्रांनो तुम्हाला मी म्हटलं होतं की नवरात्री घटाचा आज दहावा दिवस आणि आता चालू आहे काय काय काकू इथं तयार करायला लागली बघा, तुम्हाला दाखवतो मी. हो का, हे आमच्या काकून केले बघा काय काय धपाटे ही केले. आता ते घाटापाशी ठेवायला लागली. चला थांबा जरा ब्राईटनेस वाढवतो उजेड. हे का काय काय केले, निवद, हे निवद, धपाटे, भात, इकडं भाकरीवर ते, ही कशाची भाकरी आहे नानी? ही धपाटे येते. धपाट्यावर कशाची भाजी? आंबाड्याची भाजी ठेवली बघा धपाट्यावर. ही भाकरी, हे निवद आणि ही आणि हे असं आता चालू आहे. आता ही पिठाचं काय करायचं, परडे भरायसाठी काकून पीठ घेतलंय. आता बघूया. इथं बघा पाच पानं आणि त्याच्यावर सुपाऱ्या ठेवल्या त्या.
हे बघा घट हलवायला पूर्ण चिल्लर गँग आलेली आपली चिल्लर पार्टी. ही माझी बहीण कोमल, ही पण माझी बहीण. काय आहे तुझं नाव? हा, छोटी नाव आहे म्हणे हिचं, पण तिचं खरं नाव काय? संस्कृती. हिचं नाव काय? पिऊ. खरं नाव काय तिचं? अनन्या. म्हण बघा केवढी आहे, एवढीच एवढी एवढीच आहे. लय बोलती बरं का ही, दिसायला एवढी दिसते. हा, छोटा पॅकेट बडा धमाका, लय खतरनाक. आणि ही पण माझी बहीणच आहे, ही पाहुणी आहे. ही पाहुणी नाही, ही माझी बहीणच आहे, पण तिचं नाव काय आहे? पाहुणीच नाव आहे हिचं. आणि ही ही एक भाव आहे माझा. हे लय हो का केवढा हात आहे बघा याचा, हात बघा का पाय बघा ह्याचा, हात बघा केवढा आहे. हे सगळे आले ते आता घटाचा आज कितवा दिवस आहे बाई, माहिती आहे का तुला? कितवा दिवस आहे? दहावा दिवस आहे आज, दहावा दिवस. हे सगळे आले ते आता गँग, बघूया. म्हणा गे आई राधा उद उद जोगवा म्हणा गे काय तर. आता ते नारळाचं काय करायचं? आरती झाल्यावर फोडायचा नारळ. असं केलंय बघा. बघू आता पुढं पुढं काय काय असतंय. या मा काय म्हणायचं लोंढे बाई म्हण. हा हा आंबाबाईचा जोगवा बघा, बाची बघा किती संस्कृती जपते ते बघा आमचे. एवढे छोटेसे पण आजीसोबत तिला सुद्धा यायला लागले आता. हे का द्या जोगवा द्या. किती मागायचं असते ते? पाच घर मागायचे असते. आता दुपारच्या बघा किती वाजल्या त्या, सव्वा एक वाजल्या त्या. आणि घट हलवल्याशिवाय कोणीही जेवायचं नाही. तर सगळे आम्ही बसलोय आता, परडे घेऊन येते ते बा- बायका, आणि नंतर आपण मग घट हलवायचा आणि मग जेवण करायचं.
जा की तिकडं तिथं दाखव निवड घटाला, निवड दाखव, घट हलवू आणि परड्याला पाणी लावा.
मुंग्या व्हायला लागली त्या बघा.
लय वेळ
मग काय तर आता तर आणून ठेवलं.
राहू दे, मोडू दे.
हा ये हात लावायचा का?
ये बाळा. धर, धर तू ये.
हा चला हात लावायला.
हा, हात लाव बाळा, हात तसा.
हा ओके.
आई.
उदे उदे उदे
बोल भवानी माता की जय. शिवा मल्हारीचा येळकोट घे.
गोट घे.
हा.
हा.
ठेवलाय. मग काय करावं, सगळं हे परदेला लागतंय ते. कोणी विदेशी चार पाच भरा, सात भरा. हा, आणि दोन भरले आपल्या उपास सोडाय बिनगुरी झाला.
हा, तिथं लय तिथं लय माळावर असते ते, तिथं भरायला येते.
हे आहे.
आण ठेवून
देव दे थांब तुला.
म्हणजे निवड ठेवलं ही ठेवायचं आधी.
ती ठेव ह्याच्यावर आणि ठेव सगळं एकदा.
ते भाजी भाकरी.
ठेव.
भाजी भाकर पहिले पीठ बी भर की.
पीठ भर, पान सुपारी ठेवू.
आरती म्हणा बरं का आजी.
होय म्हणते की. हे धर बाया, तुला येतच नाही का बाया?
तिथे
हम्म.
ते आले असते म्हणजे लई छान सगळं झालं मस्त.
हम्म. आप तिकडं मग ती खोलीवरल्या सगळ्या भरल्याशिवाय येऊ देत नाही त्या. मग मी तुला म्हणलं चल आपले आपण उदबत्तीला.
उदबत्ती लावली तुझ्या माग पाठीमाग.
हे आहे पाय.
हा.
पुन्हा आले तरी बी भरा एखादी नसली तर राहू द्या, पोचल्या ते आता सोडा उपास. तीन झाली काय निवडल आता.
बघा आता घट हल्लेला आहे आणि पूर्ण जे आहे घटाचं काकूकडे नियोजन दिलेलं आहे.
नाही की मी आणलंच नाही. ताईला ते टिकली तर परत तिने घेतली.
बघा पहिल्यांदा काय चालू आहे. ही माझी बहीण आहे, बघितलं असेल तुम्ही लक्ष्मीच्या व्हिडिओमध्ये बघितली माझी अंजली बहीण आणि ही आजी आहे त्या.
एक.
आता चार जण येणार होती पण तिकडे गेले ते. आज लय बिझी शेड्यूल असतंय सगळ्यांचं.
देव जय सदानंदीचा देव दे माझं म्हणतो. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
चांदी सोन्याचा देवरा ग माझे माय, सोन्याचा देवरा.
चांदी सोन्याचा देवरा ग माझे माय, सोन्याचा देवरा.
वर हाय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा.
हाय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा.
गेली लालया बागला ग माझे माय, लालया बागला.
गेली लालया बागला ग माझे माय, लालया बागला.
केली फुलं पुष्प गोळा ग माझे माय, फुलं पुष्प गोळा.
केली फुल पुष्प गोळा ग माझे माय, फुल पुष्प गोळा.
त्याचा हाराचा गुंफीला ग माझे माय, हाराचा गुंफीला.
त्याचा हारच गुंफिला ग माझे माय, हारच गुंफिला.
घालू अंबिकेच्या गळा ग माझे माय, रेणुकाच्या गळा.
घालू अंबिकेच्या गळा ग माझे माय, रेणुकाच्या गळा.
लाव लावून कापसाच्या वाती ग माझे माय, कापसाच्या वाती.
लावून कापसाच्या वाती ग माझे माय, कापसाच्या वाती.
मधी जळती उदबत्ती ग माझे माय, जळती उदबत्ती.
मधी जळती उदबत्ती ग माझे माय, जळती उदबत्ती.
वर बाय कापराची वडी ग माझे माय, कापराची वडी.
वर बाई कापराची वडी ग माझे माय, कापराची वडी.
वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
आंबा जेवून झाली खीर ग माझे माय, जेवून झाली खीर.
आंबा जेवून झाली खीर ग माझे माय, जेवून झाली खीर.
मारून शिंगाडी बकरा ग माझे माय, शिंगाडी बकरा.
मारू शिंगाडी बकरा ग माझे माय, शिंगाडी.
बकरा.
वर हाय दारूचा गलास ग माझे माय, दुधाचा गलास.
वर हाय दारूचा गलास ग माझे माय, दुधाचा गलास.
येतो आरतीला उलास ग माझे माय, आरतीला उलास.
येतो आरतीला उल्हास ग माझे माय, आरतीला उल्हास.
आई राजा राजा उद बोला,
आई राजा राजा उद बोला,
आई राजा उद बोला,
आई राजा उद बोला.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
माता की जय.
शिवमल्हारीचा येळकोट घे. झालं का चंद्र?
ओके, चला बघा आता झालेला आहे कार्यक्रम. आता घट हल्लेला आहे आणि आता काय करायचं, सगळ्यांनी धपाटे खायचं, जेवून घ्यायचं. तुम्हाला आवडलं ना लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.